मला आरशाला बघायला लागेल ना.
ते गणिष्का आतूचा मेकअप करणार आहे.
गणिष्का तुझा मेकअप करणार आहे आता.
खाली कर पाय, चड्डी दिसते.
And please please wash your hands also, okay? Ready? Hello everyone, this is Meena.
थांब. थांब बरं.
काय करतोय? Hello everyone.
थांब. हा, start.
Hello everyone, this is Meenakshi here. Today Ganishka is going to do my makeup, right Ganishka? Yes. What you're going to do? What are you going to do? Makeup? Okay, this is the makeup. Okay guys, you can see this. And Ganishka is going to go. चलो गणिष्का, काय करायचं पहिले? पहिले क्रीम लावायची. मी मी पकडू, मी देते ते हातात. हे घे. हा, नाही आहे तुझ्या घरी, माझ्या घरी आहे. <laughs> आता तोंडावरती आतूच्या पूर्ण फेस. हा, राईट. हा, ओके, thank you. आता आईब्रोज नहीं दूंगी करने के लिए क्योंकि तो मेरी आंखें बहुत बड़ी बड़ी कर देगी, इसलिए मैं देखो आईब्रोज नहीं दे सकती, सॉरी. ओके, लाइनर लाइनर
संपलं.
ते सेव्ह कर, दुसरे घे पहिले. आयब्रोज करायचे तुला? आयब्रोज माहिती काय करायचं? इकडे करायचं.
थांब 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 थांब.
ए हे नाही.
दोन मिनिटं मंगेश, माझा ना मेकअपचा पाऊच असेल कबडमध्ये, दे ना. सो तो इकडे लावायचा. हा, आणि हात जो आहे ना इकडे वरती बघ, एक पाऊच असेल तुला दिसेल.
कोणता ग म्हातारे? आला
हा
आला का?
हा, ओके ओके. मैं अपनी शक्ल ऐसे दे रही हूँ उसके हाथ में, मेरे को बहुत डर लग रहा है.
आता डिस्क आता डिस्कार्ड करू ना.
हाँ, सेव केलंस ना?
सेव. हा,
हा, आयब्रोज आहे गणिष्का,
चालू करू. हा, थांब.
हे घे, हे आयब्रोज आहे, हे घे, ठीक आहे.
हम्म.
सो त्याला ना ह्याच्याने गणिष्का हा ब्रशने इथे लावायचा. हा,
हा, कलर कर, कलर कर. हा, बस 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 बस, लाव.
बस बस.
लावते.
कुठे लावते ती?
बरोबर लावते.
हा.
आता दुसऱ्या दुसऱ्या शिकेल, दुसऱ्या दुसऱ्या
हे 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 घे, हे घे. हा.
दुसऱ्या डोळ्याला. Very good.
लागलंय नाही ना?
लागलं ना हो.
नाही.
नाही ना? हा, छान झालंय.
हम्म.
अजून करायचंय? बस ना? बस. हा, दे. Thank you very much. हे लायनर आहे. <laughs> हे ना मी आईज बंद करते, इथं लावायचंय. हा, ऍक्च्युली ऍक्च्युली माहिती काय करू, हे लाव.
थांब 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 थांब.
हाताने घे हाता.
ए थांब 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 मनीषा, एकच मिनिट, एक एकच मिनिट, एकच एकच मिनिट थांब हा.
असे लाव, लाव लाव लाव, बिंदास लाव.
थांब थांब, आपण व्हिडिओ बनवू थांब.
अरे तू लाव.
लाव.
लाव बिंदास. कलर करते आपल्याला ब्लॅक बोर्ड आहे.
पूर्ण कलर कर, कलर व्हाईट बोर्ड.
नाही आहे ना? नाही येते, नाही जानबूझ के नहीं किया मैंने. नहीं है. अरे
ओ
हाँ. अ, मैं, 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 मी देते ना थोडासा बोटावरती तुझ्या. हा, ए हा, आता इथे इथे दोन्ही डोळ्यावरती. ओके.
जसं कलर करते तसं कर. पूर्ण लाव हा.
ठीक हा
पूर्ण नीट लाव. कलर कसं करते ड्रॉइंग बुक वरती तसं करायचं. हा हा.
हा कर.
हा, करा. गणिष्का आहे, आतीचं ना फेस आहे तो थोडा हल्ली. झालं?
स्प्रेड कर. हा, व्हेरी गुड.
हा, व्हेरी गुड. झालं? ओके, ठीक आहे. आणि आता लायनर, लायनर कुठे आहे? हा, हे आता हे लावायचं. ठीक आहे, इथे
ती नीट पकड गणेशका.
सोनिया, पेन्सिल कशी पकडते पेन्सिल?
हा.
हा, व्हेरी गुड. हा, शाबास. लॉक झाला.
इथे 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 असं लावायचं.
ए.
फिंगर लॉक, फिंगर.
ए,
<laughs> तू हात पकडला तिचा केसांवरती, केसन, डोळ्यांच्या केसांवरती, डोळ्यांच्या.
इथे लावायचं, इथं. ठीक आहे. नाही नाही, राहून दे, ओके, चालेल.
आपण खोडरवर लावू तिथं. हा हा, मस्त मस्त. हा
इथे
लाव.
ए, बंद करू? ए, इथं खालती नाही, थोडस वरती, थोडस म्हणजे हा हा
हा, मस्त मस्त आहे गणिष्का.
कसं दिसतंय?
छान.
छान दिसतंय.
हा, आता काय?
झालं?
The lipstick.
आता Mascara.
Lipstick.
ती कधी बघितलं पण नाही ते समज.
असं आहे बघ, असं वरती वरती लावायचं.
पेन्सिल पकडते तसंच पका. हा,
ए ए गणिष्का आहे ना, असं लावायचं असतं हे बघ.
आता ह्या साईडला
अच्छा, सॉरी.
रंगर.
बस झालं. कसं दिसतंय?
मस्त दिसतेस.
मस्त दिसतंय.
टिकली.
नाही, आता पावडर.
नाही, आता ते हे लिपस्टिक.
हा, अं, हे घे.
हम्म. पेन्सिल सारखं पकड. पेन्सिल पेन्सिल कशी पकडतेस? हा, पेन्सिल कशी पकडते तू? हा हा,
हा.
मी मी सांगू कसं करायचंय? बघ, हे असं घ्यायचं, असं, आणि आता लावायचं. हम्म. कुठे
लाव गालावरती, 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 गालावरती
पूर्ण
क्रीम पण फक्त इथंच लावले तिने क्रीम.
लाव, गालावरती लाव, नाकावरती लाव, चालेल.
हा, कुठे पण लावला. हा
सर्वीकडे लाव का, जसं पावडर लावतो तसं.
हा, आता इथं इथे इथे खालती. हम्म.
तुला काय चिपकायलाच पाहिजे? अरे मी ती तिकडून इथपर्यंत आलो, ती तू पण इथपर्यंत आली.
आता हे असं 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 लावायचं.
म्हणजे पायाची पाय ठेवू नयेस.
काही पण टच पण
हा मग.
असं असं फिरून, असं फिरून.
नाही पाय बघा, एवढे गॅप आहे.
हा, आ- आता आता वरती गेलास पाय.
झालं? कसं दिसतंय? छान दिसतंय. मी घेऊ? झालं लावून? हा, आता ना ब्लश लावायचंय. सो हे वाला ब्लश लावायचंय, तर इथे इथे लावायचा ब्लश, इथे असं असं. हा, हे घे. मी हातावरती ठेवते असं.
असं काय dot dot tap tap tap.
हे आता टॉट नाही, असं असं नाही, हे बघ, असं घ्यायचं आणि असं असं लावायचं. हम्म. हा
इकडे पण.
हा, लाव अजून इथे नाकावरती पण. हा, इथे अजून लावायचं. हम्म. आता पुसायचं त्याला.
पुसा, असं पुसा.
चांगलं आहे गणिष्का. हा.
आता नाकावते. हा.
नाक पण तुला ब्लश करायचं ताई.
हा, म्हणजे काइंड ऑफ, बट मला असं.
जोकर.
जोकरच म्हणायचं त्यांना असं.
<laughs> हा.
कशी मेकअप आर्टिस्ट?
कसं झालंय?
छान आलं इकडचं, ह्या साईडचं ना.
हम्म.
आणि लिपस्टिक आता ना, अं, ही लिपस्टिक ही घ्या, ही लिपस्टिक आहे. लिपस्टिक फक्त चांगली लावा, हा अशी फिरून आता लाव.
गणेश, तोंडामध्ये नको जाऊ देस.
हा.
बरोबर लाव, असं असं करून लाव. हा, इथून पण, हा असं इथून असं थोडस म्हणजे <laughs> झालं.
बायको मसाज करणार.
झालं. कशी दिसते मी? छान. हा टिकली, हा टिकली.
टिकली.
ओ बाबा, हिला पाहिजे की मी टिकली लावू. सो टिकली. हा, कुठली लावायची आहे?
पिंक.
पिंक. हा, मी देते काढून. काढून देऊ मी?
पसारा होईल खाली.
अ, मी एक काढून देते. कुठले देऊ? हे देऊ? एक पिंक.
ते काढलंय का तरी?
मी काढून दिले तुला.
चिपकव, चिपकते का नाही? चिपकली. अरे वा, बघू बघू.
कशी दिसते मी?
एकदम सुंदर.
कनिष्का, कशी दिसते? आता दृष्टी काढा तुझी अशी.
अशी ए दृष्ट काढली गे.
आता इथे, आता मी बघू कशी.
आता हा.
अरे, स्टाईल मारते ती.
इकडे बघ, इकडे बघ. ते तसं लाव, गालाला लाव की.
असं, हा, या हातामध्ये पकड आणि इथं. आणि स्माईल.
इकडे बघ.
आईला बघून स्माईल.
माझ्याकडे बघ ना.
झालं.
झालं.
झालं. आता मी बघू, आता मी बोलू. हॅलो एव्हरीवन. सो नाही, झालं.
आता मी बोलू? <laughs> अरे हा, मला बघायचं आहे ना, सॉरी.
तुम्ही बघा तर अगोदर.
ओके, पहिले बोलू की बघून सांगू?
बघा पहिले.
ओके गणिष्का, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता मेकअप करायचा? काय काय केलं, काय काय केलं?
नाईस. <laughs>
मग गणिष्का बोल, बघ मी बोलते तसं बोल. हे बघ, सीधे बस, सीधे बस, बे बस, सीधे बस. हम्म. आता मी बघू कशी दिसते. छान दिसते. मी बघू आरशामध्ये कशी दिसते. ओके, काजल कुठे लावलं तिने? लिपस्टिक फिर भी ठीक नहीं रे.
इकडचं हे छान आलंय, हे बघा ना, हे लेफ्ट साईडचं.
हाँ, ये मस्त लावले ना मनीषा.
ब्लश करते ना.
हाँ, काजल पण वैसे देखने जाए तो अच्छा किया है उसने, मेकअप खराब नहीं किया है ना मनीषा? मस्त झाले. और इसने इधर काजल काला काला टिक्का में लगाया है और बिंदी का
ते तुम्ही तुम्हीच केलंय. बरोबर लावली.
चल, मस्त.
बिंदी तो मध्येच लावली आहे मस्त.
दोन्ही हाताने लावले तिने.
वा, आता गणिष्काला गिफ्ट गिफ्ट काय पाहिजे गणिष्का? एवढा छान मेकअप केला, गिफ्ट काय पाहिजे? काय मेकअप? काय मेकअप कोणाला पाहिजे? कोणाला पाहिजे? आता मेकअप पुसायचा, नॅपकिन घेऊन आणि पुस.